नमस्कार, मी विलास बडे. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. Indapur कृषी उत्पन्न बाजार समिती डाळिंबाच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यातून डाळिंबांची इथं आवक होत असते. त्यानुसार Indapur कृषी उत्पन्न बाजार समितीकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. हा निर्णय कुठला आहे जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
Indapur कृषी उत्पन्न बाजार समिती डाळिंबाच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहे. या बाजार समितीत पुणे, सोलापूर, सातारा, अहमदनगर, बीड, बुलडाणा अशा अनेक जिल्ह्यातून डाळिंबाची मोठ्या प्रमाणावर आवक होत असते. इथे मंगळवार, गुरुवार आणि शनिवार असे तीनच दिवस डाळिंबाचे लिलाव आणि विक्री होत होती. मात्र मागणी आणि प्रतिसाद पाहून सतरा जुलैपासून या मार्केट यार्डात दररोज डाळिंब लिलाव आणि विक्री सुरू केली आहे. पहिल्याच दिवशी आठ हजार कॅरेटची आवक तर दुसऱ्या दिवशी दहा हजार कॅरेटची आवक झाली. शनिवार आणि रविवार असे दोन दिवस मार्केट बंद राहणार आहे.
मी आष्टी तालुक्यातला आहे. ते अगोदर तीन दिवसाला मार्केट असल्यामुळं शेतकरी जरा गैरसोय होत होती. आता रोज मार्केट असल्यामुळं शेतकऱ्यांना रोजचा रोज माल बी जातोय आणि पैसा बी येतोय आणि भाव पण चांगला भेटतोय.
शेतीमध्ये डाळिंब केल्यानंतर एक दिवस कामगार लावायचा आणि दुसऱ्या दिवस कामगाराला घरी बसवायचा, हा सुद्धा त्या शेतकऱ्यांची अडचण होती आणि दररोजचा भाव वेगळा वेगळा निघतो आणि म्हणून संचालक मंडळाने निर्णय घेतला, डाळिंब दररोज मार्केट या ठिकाणी सुरू झालेला आहे.
इंदापूरच्या मार्केट कमिटीत ज्यावेळी डाळिंबाचा सीझन चालू असतो त्यावेळी साठ हजार कॅरेट डाळिंब विक्रीला येतात. त्यापासून शेतकऱ्यांना सुमारे चार कोटी रुपये मिळतात. सध्या डाळिंबाचा सीझन नाही तरी देखील तीन दिवसात तीस हजार कॅरेट विक्रीला आलेत. त्यापासून दोन कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आठवड्यातून पाच दिवस लिलाव सुरू झाल्याने डाळिंब उत्पादक शेतकरी समाधानी आहेत. इंदापूरहून राहुल ढवळेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.